आपण म्हणलं की समाज दिन साजरा करायचा आहे आणि बाबा आमटे यांना विशेष एक प्रेम होतं, पण त्यांनी आपल्या व्यक्तिगत स्तोम त्यांनी माजवायचं नाही असं त्यांनी ठरवलं. आपल्या देशात भरपूर जमीन आहे, भरपूर माणसं आहेत, भरपूर परिमाण आहेत, एवढं मोठी जमीन आहे, तरी आपला देश असं सोन्याचा धूर निघत होता त्या ठिकाणी आज लोक भीक का मागतायत? म्हणून तुम्ही जर तो दिवस करायचा ठरवला, असा दिवस मला असं वाटत नाही कुठे आहे म्हणून. या दिवसाची कल्पना ही जर तुम्ही मनावर घेतली तर तो खरा दिवस त्यांच्या नावानं साजरा तुम्ही करू इच्छिता. आम्हाला सगळ्यांना तो आनंद आहे, कारण aanadvan ते अभयारण्य मानायचे, कोणाला नाही म्हणू नका. जगात सगळ्यात सोपी गोष्ट नाही म्हणणं असतं. आणि बाबांचं वाक्य ते होतं की ते नुसतं वाक्य नाही, त्यांच्या जीवनाची ती प्रज्ञा होती. आणि आई ही संपूर्ण 100% ते दोघेही मर्ज झाले होते. कुष्ठरोगी काम करू शकतो, आपला देश का भीक मागतो? सगळ्यात मोठा महारोग हा त्यांना बेरोजगारी वाटायचा, म्हणून त्यांनी तिथे सोमनाथ प्रकल्पाला असे वर्कर्स युनिव्हर्सिटी, त्याचं नाव श्रमिक कार्यकर्ता विद्यापीठ असं ठेवलं. त्यांना खूप वाईट वाटायचं, लोक त्यांना म्हणायचे की तुम्ही कुष्ठ कार्यकर्ता फार मोठा आहे, मिशनरी मानायचे. ते म्हणाले त्यांना आनंद व्हायचा, माझ्या तोंडात तुम्ही साखर टाकली मला गोड वाटणार आहे, पण मी महारोगाला भीत नाही, मी त्यांना हात लावतो, मी त्यांची सेवा करतो, हे परिमाणच सगळं चूक आहे. ते म्हणाले की they happen to be leprosy patient. म्हणून कुसुमाग्रजांनी किंवा नरहर कुरुंदकरांनी लेख लिहिले की करुणेचे दोन अर्थ. काही लोकांनी त्यांना बिस्तऱ्यावर बसवलं, बाबांनी त्यांना खाली उतरवलं. ते म्हणाले की let them lose their limbs but not the dignity. भीक मागून हात गळून पडण्यापेक्षा निर्माण करताना हात गळून पडणं हा पुरुषार्थ आहे आणि हा पराक्रम आहे. त्यांना आत्मसन्मानाचं त्यांना प्रतीक बनवलं आणि ह्या त्यागाचं सर्वोच्च प्रतीक मी त्यांना मानतो की त्यांनी तिथे सोमनाथ प्रकल्प काढला. त्यांचा प्रवास हा एका सामान्य माणसाचा प्रवास म्हणून मला तो आवडतो, कारण ते संत महात्मा नव्हते. त्यांचा परमेश्वरावर या संकल्पनेवर तसा विश्वास नव्हता, कारण परमेश्वर पेशंट असं ते मानायचे, पण ते रॅशनलिस्ट होते. त्यानंतर टागोरांचे ते डायरेक्ट विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्या संस्थेचं नाव विश्वभारती असं होतं आणि दुःखाला जात पात धर्म कुळ कुठे नाही. तर बाबा आमटे पहिले होते ज्यांना राजा राममोहन रॉय सुधारणावादी पुरस्कार मिळतो, टागोरांचा सर्वोच्च पुरस्कार मिळतो, किंवा त्यांना गांधींचा सर्वोच्च पुरस्कार मिळतो, किंवा आंबेडकरांचा पहिला इंटरनॅशनल अवॉर्ड बाबा आमटेंना मिळतो, नेहरूंचा मिळतो, तर्कतीर्थ आपल्या वाईचे रामशास्त्री प्रभुणे त्यांचा पुरस्कार तर्कतीर्थच्या हस्ते मिळतो. मग असं काय आहे, त्याला आम्ही प्लुरॅलिटी ऑफ टूल्स म्हणतो.